या ठिकाणी सर्व राज्यातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना मी नमतीची विनंती करतो त्याचबरोबर या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे जी मी मागणी केलेली आहे मराठा आरक्षण व विश्वून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं कोरणीबाबत या बाबतीमध्ये तमाम माझ्या मराठा समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की मी बारा तारखेपासून परवा दिवशी बारा तारीख आहे बारा तारखेपासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी ठिया आंदोलनाला बसणार आहे ते ठेव आंदोलन बेमुदत असणार आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांना मी ईमेलवरती पत्र कालच पाठवलेला आहे सगळ्या पक्षालाही वरती पत्र पाठवलेली आहेत माझी माझे सहकारी बाय हॅड पत्र घेऊन विधानभवनामध्ये विधानसभा आणखीनही त्यांच्यासमोर पत्र ठेवतील त्याचबरोबर प्रत्येक पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याची पोच ही घेतली जाईल आणि या ठिकाणी जो सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी एक करून मराठा आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी सतत सत येते आणि यामध्ये सतत राजकारण केलं जाते कोण द्या म्हणतं कोण नाही द्या म्हणतं आणि ह्या दुधाचं दूध तुद, आणि पाण्याचं पाणी सगळ्या पक्षाने आणि सगळ्या दोनशे अठ्ठेशे त्यातले काही दोन तीन चार खासदार झाले दोन चार दोन पाच आमदार कमी झाले असतील परंतु या सगळ्यांनी आपली जी प्रमाणिक भूमिका भाऊन आहे त्या पवित्र मंदिरामध्ये मांडावी आणि हा मराठा समाजाचा जो चिखल झालेला प्रश्न आहे सातत्यानं ह्याच्यावरती जे राजकारण त्या राजकारण थांबून या ठिकाणी जो निर्णय आहे तो, तो विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा याकरता मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राहुल नार्वेकर यांच्याकडे जी मागणी केली आहे त्यांनीही याची दखल घेऊन तातडीनं या ठिकाणी विधानसभेचं अधिवेशन विशेष अधिवेशन त्या ठिकाणी परवावं आणि मी परवा दिवशी बारा तारखेपासून सकाळी दहा ते सहा रोज हा प्रश्न जे आहे या ठिकाणी त्या ठिकाणी बसतो आपण दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये तेवीस तारीख जाहीर केली होती आणि आज आपण बारा तारीख जाहीर करताय तर त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय निश्चितपणानं तुमचा मुद्दा बरोबर आहे की मी तेवीस तारीख जाहीर केली होती परंतु नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते आणि त्या अनुषंगाने मला काही थोडी माहिती घेतलेली आहे एक ते पाच दहा दहा तारखेच्या दरम्यान ऑक्टोबरला आचारसंहितता लागण्याची शक्यता आहे त्यामुळं मी जर तेवीस तारखेला बसलो तर एक हा काही सगळ्या आमदारांनी पत्र देणं पक्षांनी पत्र देणं आणि त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेणं ह्याच्यामध्ये है जर पाच सहा दिवसाचा कालावधी गेला तर तो पुढे एखाद जर आचारसंहिता एक ते पाच मध्ये जर लागली तर हा माझ्या तमाम कोरगरीब सर्वसामान्य मराठ्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असतील ज्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो माझ्या मराठा समाजाला स्पष्टपणाने सगळ्यांनी कुठलाही भेदभाव न करता हा निर्णय त्या ठिकाणी त्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा भाऊ विशेष अधिवेशन बोलवेपर्यंत समाज विचारलं जा समाज प्रत्येकाच्या दारात जाईल सगळ्यांनीच मागणी सगळ्या आमदाराची मागणी आल्यानंतर मी तर केलेलीच आहे माझी विनंती आहे नार्वेकर साहेब त्यांनी निर्णय घ्यावा आणि मग निर्णय नाही घेतला तर मग काय नेमकं काय कुणाचा उद्देश काय हे लक्षात येईल